राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, जसे की कर्जमाफी, पीक विमा, हवामान अंदाज आणि इतर महत्त्वाच्या बातम्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाहीच, अजित पवारांनी केले हातवर. उपमुख्यमंत्री म्हणाले, आम्हाला राज्यामधील तेरा कोटी जनतेचा विचार करावा लागतो. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, कर्जमाफी भविष्यात शक्य नाही असे ते म्हणाले नाहीत. शेतकऱ्यांना यंदा आणि पुढील वर्षी कर्जमाफी मिळणार नाही असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विधानावरून स्पष्ट झाल्याने आता या मुद्द्यावरती राजकारण तापलेले आहे. विरोधकांनी महायुती सरकारवरती हल्लाबोल केला. महायुतीने विधानसभा निवडणुकीमुळे जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे सुद्धा आश्वासन दिलेले होते, मात्र सरकारला याचे कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हटले बघा. अजितदादा जे बोलले तीच सरकारची भूमिका आहे, ते योग्यच बोलले आणि तीच सरकारची भूमिका असणार आहे. कर्जमाफी देणे शक्य नाही वा भविष्यातही ती देता येणार नाही असे कुठेही त्यांनी म्हटलेले नाही, असे देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटले. शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारने निवडणुकीपुरते किंवा शेतकऱ्यांची मते मिळवण्यासाठी कर्जमाफीचे एक लालूच दिलेले होते, मात्र ती कुठेही प्रत्यक्षात दिसत नाहीये. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याने आवाज उचलणे गरजेचे असणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने या व्हिडिओखाली एक कमेंट नक्की करा. चौदा गावामधील शेतकऱ्यांचे त्रेसष्ट कोटी रुपयांचे कर्जमाफ. आनंद वार्ता. रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना तीस वर्षानंतर उतरला बोजा, दोनशे सतरा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. पीक विम्याचे अग्रिम मिळणार, मात्र नुकसान तक्रारीची भरपाई कधी मिळणार? कारण परभणी जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मंजूर झालेला पीक विमा अग्रिम रकमेचा आता तिढा सुटणार असल्याचे चिन्ह दिसून येत आहे. पीक विमा कंपनीला प्रीमियमची रक्कम मिळाल्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही अग्रिम टाकावी लागेल. मात्र ज्या शेतकऱ्यांनी नुकसानीच्या तक्रारी केलेल्या आहेत त्यांचे काय, हा प्रश्न आता उत्तरित झालेला आहे. नाफेड केंद्रावरील तूर खरेदीची मंदगती हरभऱ्याच्या मुळावरती एकवीस पैकी सहा केंद्रांवरती खरेदी नाही. नोंदणी केलेले शेतकरी अखेर जाणार कुठे? बँक खाते लिंक न केल्यास नमो सन्मानला मुकणार. शासनाकडून येणाऱ्या आगामी हप्त्यापूर्वी बँक खाते अपडेट करणे आवश्यक. नमो शेतकरी सन्मान योजनेमधील तीन हजार रुपये वाढ करण्याची घोषणा राज्य शासनाने नुकतीच केलेली आहे. त्यामुळे आगामी सहाव्या हप्त्यामध्ये वाढीव तीन हजाराप्रमाणे अनुदान मिळेल का, याकडे लाभार्थी शेतकऱ्यांचे आता लक्ष लागून राहिलेले आहे. आज पाऊस हजेरी लावणार. राज्यामध्ये एक आणि दोन एप्रिलला गारपिटीचा इशारा. मराठी नववर्षाची सुरुवात झालेली आहे. त्याच दिवशीपासून राज्यामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात होत आहे. तीस मार्च ते दोन एप्रिलपर्यंत राज्यामधील सर्वच भागात विजांच्या कडकटासह अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. राज्यात एक आणि दोन एप्रिल रोजी बहुतांश भागामध्ये गारपीट होईल अशा प्रकारचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पाडवा गोड वीज वीस टक्के स्वस्त, एक एप्रिलपासून टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी. नऊ वर्षापासून वीज प्रति युनिट दोन पॉईंट पंचवीस रुपयाने कपात होणार आहे. औद्योगिक वीज दरामध्ये पंधरा टक्के कपात, कमर्शियल वीज दरामध्ये एकतीस टक्के कपात, तर कृषीपंप वीज अठरा टक्क्यांनी महागणार आहे.
नमो शेतकरी योजनेचा हप्ता एकतीस मार्चपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. कृषी मंत्री काय म्हटले बघा. राज्यामधील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची सुमारे रक्कम दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये लाभ आधार व डीबीटी संलग्न बँक खात्यामध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी जमा करण्यात येत आहे. अशा प्रकारची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. फुकटचे श्रेय घेण्यापूर्वी बारा टक्के व्याजासह विमा वसूल करून द्यावा, रविकांत तुपकर यांचे सत्ताधाऱ्यांना आवाहन. पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत अठरा टक्केच कारागिरांना कर्ज वाटप. राज्यामधील स्थिती अमरावतीनंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कारागीर. कर्जमाफीवरून कृषी मंत्र्यांनी हात झटकले, तो विषय आपला नसल्याने ॲडव्होकेट कोकाटे यांची स्पष्ट युक्ती. ते पत्रकारांशी बोलताना काय म्हटले बघा. आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू अशा प्रकारचे आश्वासन दिल्याचे माझ्या कधीही ऐकण्यात आलेले नाही. राज्यामधील शेतकऱ्यांना कर्जमाफी करणे हा माझा विषयच नाही. याबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील असे सांगत कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी कर्जमाफीवरून हात झटकलेला आहे. कृषीमंत्र्यांच्या या वक्तव्यावरून पुन्हा एकदा नवा वाद उभा राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोने ब्याण्णव हजार सातशे रुपये तर चांदी एक लाख सहा हजार आठशे दहा रुपये दराचा नवा विक्रम. तुळजापूर मंदिरासाठी एक हजार आठशे सहासष्ट कोटींच्या विकास आराखड्यास तत्वत मंजुरी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या कामकाजाची सुद्धा केली पाहणी. योजनांचा भार वाढल्यामुळे विकासाची गती मंदावली. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली कबुली. शेतीचे डिजिटलायझेशन शेतकऱ्यांच्या हिताचे, पेरणीपासून ते खरेदी विक्रीपर्यंतचा रेकॉर्ड राहणार. पुढील वर्षी सर्वच वर्गामध्ये सीबीएसई शिकवणार का? पालक तसेच शिक्षण तज्ज्ञांमध्ये संभ्रम, अद्यापही परिपत्रक नाही. गुढीपाडव्यानिमित्त बाजारपेठेमध्ये झळाळी, ग्राहकांची रेलचेल. जिल्ह्यामधील सराफा, ऑटोमोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स बाजारपेठेमध्ये सुद्धा उत्साह, तसेच सोन्याचे दर गगनाला भिडले. विकास कामांच्या निधी मागणीचे प्रस्ताव सादर करण्यासाठी यंत्रणांची धावपळ. मार्च एंडिंग जिल्हा वार्षिक योजनेमधील कामे मार्गी लावण्याची लगबग सुरू. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होईपर्यंत शेतकऱ्यांना नोटीस न देण्याची मागणी. तब्बल आठशे नव्वद बँका सुट्टीच्या दिवशीही सुरू राहणार, फक्त सरकारी व्यवहार. खातेदारांनो दोन एप्रिललाच करा आता व्यवहार. आज उद्याही भरा पाणीपट्टी, घरपट्टी, वीज बिल, स्टॅम्प पेपर खरेदीतून लूट. दोन दिवसामध्ये कोट्यावधी रुपयांचे स्टॅम्प खरेदी. वीज झाली स्वस्त, सामान्य जनतेसोबत उद्योगांनाही लाभ. राज्यामधील वीज दराने एक एप्रिलपासून दहा टक्क्यांची कपात लागू. लग्न केले नाही तर मग मुले कोणाची? धनंजय मुंडे यांच्या दाव्यावरती न्यायालयाचा सवाल. धोक्याची घंटा, धरणामध्ये केवळ तीस टक्केच पाणी. बीड जिल्ह्यामध्ये टंचाई, तापमान वाढल्याने प्रकल्प तळाला. दोनशे त्र्याऐंशी शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प अर्ध्यावरती. कंपन्यांच्या संचालकाचा सिबिल स्कोअर चांगला नसल्याचे कारण दाखवले.
नऊ जातवैधता प्रमाणपत्रे रद्द करणारे आदेश स्थगित. एकाच कुटुंबाचे प्रकरण, शासन पडताळणी समितीला खंडपीठाची नोटीस. प्रशिक्षण पूर्ण झाले, आता सलून किट कधी मिळेल? विश्वकर्मा योजना दोन हजार दोनशे सतरापैकी तीनशे सत्त्याऐंशी पात्र लाभार्थ्यांना मिळाले वित्तीय सहाय्य. पीडितांना मार्च एंडचा दिलासा, एक पॉईंट नव्वद कोटींची मदत खात्यामध्ये जमा, अजून एक कोटी रुपयांचा निधी आवश्यक. आर्थिक वर्षाचा शेवट असल्याने सुटीच्या दिवशी भरता येणार ग्राहकांना घरीच थकीत वीज बिल, थकीत ग्राहकांना बिल भरण्याचे आवाहन. धरण उशाला आणि कोरड घशाला, अंबडला पाणी पाणी, कर भरला तरी अंबडवासियांना बारा दिवसांनी मिळते पिण्याचे पाणी. बाजारामध्ये लिंबाचे दर शंभर रुपयांनी वाढले, आवक घटल्याचा परिणाम. उदगीर तालुक्यामध्ये चौतीस गावांमध्ये सत्तेचाळीस शेतरस्त्यांनी घेतला मोकळा श्वास, शेतकऱ्यांची सोय. सत्तावन्न किलोमीटरचे रस्ते पूर्ण झालेले असून सात कलमी कृती आराखड्यामुळे अनेक वर्षाचा प्रश्न लागला मार्गी. मार्च एंडला वीज महावितरणचे चांगभले, अठ्ठावीस कोटींची वसुली, थकबाकीचा डोंगर कमी होईना, एकशे तेरा टक्के वसुली झालेली असून बाराही महिने सातत्याची गरज असणार आहे. अमरावती जिल्ह्यामधील पाचशे चोवीस ग्रामपंचायतीच्या तिजोरीमध्ये गुढीपाडवाच्या मुहूर्तावरती तेरा कोटी रुपये जमा, अबंधित निधीचा हप्ता, मूलभूत विकास कामांना मिळणार गती. मुक्त वसाहत एकतीस कोटींचा निधी प्रलंबित, दीड वर्षांपासून प्रतीक्षा, भटक्या विमुक्तीचे घरकुल रखडले, निधी मिळणार तरी कधी? पालांदूर जिल्ह्यामध्ये एक ते सात एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये हत्तीने केले नासधूस, अठरा पॉईंट बत्तीस लाख रुपयांची नुकसान भरपाई. उन्हाळ्यामध्ये टोमॅटोचा होतोय चिखल, सरासरी चारशे रुपये प्रति क्विंटल भाव, बाजारामध्ये आवक वाढली, किरकोळ बाजारामध्ये पाच ते दहा रुपये प्रति किलो दर. तुम्हाला आता पुढील महिन्यांचे रेशन हवे असेल तर केवायसी करा, केवळ एकच दिवस आहे शिल्लक, पुरवठा विभागाने दिली होती मुदतवाढ. पंधरा लाख मतदारांचे आधार लिंक झालेले असून मतदार ओळखपत्रांच्या कामाला मिळणार गती, आणखी दहा पॉईंट चौसष्ट लाख मतदारांचे होणार लिंकिंग. कर्जमाफीबाबत शेतकऱ्यांची निराशा झालेली असून उपमुख्यमंत्र्यांकडून पीक कर्ज वेळेमध्ये भरण्याचे आवाहन. वसुलीचे उद्दिष्ट काही पूर्ण होईना, वित्त आयोगाचे अनुदान धोक्यामध्ये, मनपा कराची दोनशे बारा कोटी रुपयांची थकबाकी, वसूल झाले फक्त ब्याण्णव कोटी रुपये, वसुलीसाठी धावपळ सुरू. नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांकडून सुद्धा वसुली, जिल्हा बँकेच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. शेतमाल हमीभावाने खरेदी करण्याची मागणी, किसान संघाचे ठेचा भाकरी खाऊन प्रतिकारात्मक आंदोलन. शेतकरी कर्जमाफीची आशा मावडली, निवडणुकीमधील आश्वासनाला हडताळ, महायुतीने शब्द फिरवल्याने शेतकऱ्यांसह बँकाही अडचणीमध्ये. भूकंपाने म्यानमारमध्ये विध्वंस, एक हजार सहाशे चौवेचाळीस बळी, तीन हजार चारशे जखमी, तर हानीचे चित्र दुसऱ्या दिवशी अस्पष्ट. राज्यामध्ये उन्हाळी पिकांच्या एकशे सोळा टक्के क्षेत्रावर पेरण्या, बहुतांश पिकाच्या पेरणींनी सरासरी ओलांडली, उत्पादन वाढीचा कृषी विभागाचा अंदाज.
पोलिसांचा हलगर्जीपणा सरपंचाच्या मृत्यूस कारणीभूत, मला ठाण्यामध्ये बसून ठेवले, अज्ञात प्रत्यक्षदर्शीचा जबाब. शेतीसाठी सालगडी मिळेना, करारही गेले लाखाच्या पुढे, शेतकरी झाला हवालदिल, पशुधनाची विक्री. बचत व्याजदर जैसे थे, पेन्शन पोस्टाचा व्याजदर जानेवारी मार्चप्रमाणेच. विमा मोबदल्यापासून शेतकरी अद्यापही वंचित, तीन एप्रिल रोजी कंपनी कार्यालयाला टाळे ठोकणार. शेतमत्या पीक विम्यावर आमदार सातवानांनी लक्ष वेधले, विविध आयुधांचा केला वापर, आरोग्य रिक्त पदांबाबत उपस्थित केले प्रश्न. जवळा बाजार समिती अंतर्गत चौऱ्याण्णव हजार नऊशे त्र्याहत्तर क्विंटल कापूस खरेदी. विम्यासाठी शासनाने भरलेले हिश्श्याची रक्कम परभणी जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार पैसे, मराठवाड्याला दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटींचा विमा. किनवट तालुक्यामध्ये नऊ हजार नऊशे अकरा हेक्टरवर उन्हाळी पिकाची पेरणी. शासन स्तरावर खरीप पेरणीची लगबग सुरू, युरिया व डी ए पी खताचा साठा करण्याचे आदेश. बँक खात्यांना होल्ड लावणाऱ्या बँकांवर कारवाई करा, आमदार आतापूरकरांची विधानसभेमध्ये मागणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.